नमस्कार नागरिकांनो, तर आज आपण जी कर्जमाफी yojana आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी karjmukti yojana, या योजनेबद्दल आज आपण या ठिकाणी माहिती बघणार आहे. तसेच शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी मिळणार आहे. त्यातल्या काही जिल्हा आता पात्र झालेले आहेत, त्या जिल्ह्यांची शेतकऱ्याची यादी आलेली आहे, तर त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघणार आहे. तर बघा, याची जी वेबसाईट आहे ही तुमची लक्षात असू द्या, M J P S K म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले karjmukti yojana, महाराष्ट्र गव्हर्नमेंट ही याची वेबसाईट आहे. बघा, मी या ठिकाणी तुम्हाला ओपन करून दिलेली आहे. तर यामध्ये एक जे karjmukti yojana होती ती दोन हजार एकोणीसमध्ये होती आणि दुसरी जी karjmukti yojana आहे ही दोन हजार बावीसमध्ये प्रोत्साहनपर लाभ yojana असं या योजनेला नाव दिलेलं आहे. तर बघा, नुकताच याचा न्यूज टी व्हीवर चालू आहे की राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा विचार हा महाराष्ट्र शासनाचा चालू आहे. तर ही कर्जमाफी कशी मिळणार त्याबद्दलची माहिती आज तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. कर्जमाफी यादी दोन हजार चोवीस महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी karjmukti yojana अंतर्गत पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याची घोषणा. तर हे पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे. तर हा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्यांनी नियमितपणे परतफेड केलेली आहे पीक कर्जाची, क्रॉप लोन ज्यांनी घेतलेला आहे आणि त्याची नियमित परतफेड केलेली आहे त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यानुसार अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर याची तारीखसुद्धा बघा आलेली आहे. यातीलच बऱ्याच लोकांच्या याद्या ह्या आल्या नव्हत्या. नवीन यादी ही सव्वीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आता बघा मागच्या महिन्यात रोजी आली असून आपल्याला खालीलप्रमाणे पाहता येईल. म्हणजे काही जिल्ह्यांच्या याद्या या सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेल्या आहेत. तर बघा, योजनेचा तपशील कसा आहे. योजनेचा तपशील हा या पद्धतीचा आहे की नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असेल सतरा अठरामध्ये किंवा अठरा एकोणीसमध्ये तर दोन हजार वीसपर्यंत हा कालावधी विचारात घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या तीन आर्थिक वर्षा आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर बघा, सन दोन हजार सतरा अठरा वित्तीय वर्षात अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरापर्यंत परतफेड केलेले असल्यास त्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत परतफेड केलेले असल्यास, म्हणजे त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी अठरा एकोणीसमध्ये घेतलं होतं तर त्यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत ते पूर्ण परतफेड केलेलं असलं पाहिजे. तर या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड असल्यास अशा शेतकऱ्यांना या पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर लाभ त्यांना मिळणार आहे. तर या पद्धतीची ही yojana आहे. तर बघा, या योजनेबद्दल तुम्ही सर्व समजून घ्या. इथे सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊन हे सर्व तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती मिळून जाईल. तर असं आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहे की प्रोत्साहनपर लाभ देताना वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन त्यांनी अनेक बँकाकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या परतफेडीची एकत्रित रक्कम विचारात घेऊन पन्नास हजार या कमाल मर्यादेत प्रोत्साहनपर लाभ रक्कम निश्चित करण्यात येईल. तर त्यांनी किती घेतलेलं होतं हे यावर त्यांचं प्रोत्साहन ठरणार आहे. तर ही सर्व जी yojana आहे karj mafi yojana, ही ऑनलाईन पद्धतीनेच करण्यात येईल आणि योजनेची अंमलबजावणी करत असताना मार्गदर्शक सूचनांमध्ये आवश्यक बदल कोण करू शकेल, माननीय मुख्य सचिव जे आहे त्यांच्या मान्यतेने करण्यात येईल. तर सदर योजनेसाठी आवश्यकतेप्रमाणे महा I T म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जे कलेक्टर ऑफिसतर्फे चालवल्या जाते, तांत्रिक सेवा पुरवठादार म्हणून सेवा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर याची जी वेबसाईट आहे ती महाराष्ट्र गव्हर्नमेंट महा ऑनलाईन, ज्याला आपण महा I T म्हणतो, त्यांच्यामार्फतच हे काम होणार आहे. आणि त्या योजनेबद्दल त्याची जाहिरात, प्रक्रियेचा खर्च वगैरे वगैरे सर्व या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्याला म्हणतात प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन कॉस्ट. या पोर्टलद्वारे कर्ज खात्याचे संस्करण करून लाभार्थ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्याच्या प्रक्रियेचा खर्च किंवा आपले सरकार सेवा केंद्र आहे, मनुष्यबळ खर्च आहे, तर जिल्हा विभाग स्तरावर वाहने तसेच योजनेच्या इतर अनुषंगिक खर्चासाठी वापरण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे गव्हर्नमेंट ही मान्यता याकरता देत आहे. तर याचे निकष का आहे, म्हणजे कोणते शेतकरी यासाठी पात्र असेल, कोणते अपात्र असेल, याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. कर्जमुक्तीचा लाभ देत असताना शेतकरी हा वैयक्तिक शेतकरी हा गृहीत धरण्यात येईल. म्हणजे यामध्ये एका सातबाऱ्यामध्ये जास्त लोकांचे नाव नसायला पाहिजे. ज्या एका व्यक्तीने कर्ज घेतलेलं आहे त्याच्या नावावर सातबारा असणं आवश्यक आहे. आणि या योजनेसाठी केवळ राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका या सर्व बँका त्याच्यामध्ये विचारात घेतल्या जाईल. तर त्यांचं जे पिकाचं जे नुकसान झालेलं आहे ते अतिवृष्टीमुळे झालेलं आहे, महापुरामुळे झालेलं आहे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झालेला असेल तर असे शेतकरी या योजनेस पात्र असतील. तर हे या महत्त्वाचे निकष यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर कोणते व्यक्ती पात्र असणार नाहीत, या karjmukti योजनेचा लाभ मिळण्यास कोणते व्यक्ती पात्र असणार नाही हे तुम्ही समजून घ्या. तर ज्या व्यक्तींना आधी कर्जमाफी मिळालेली आहे दोन हजार एकोणीसमध्ये ते शेतकरी याला पात्र राहणार नाही. तसेच महाराष्ट्र राज्यातील आजी माजी आमदार, खासदार, राज्यसभा सदस्य, लोकसभा सदस्य, विधान परिषद सदस्य हे या योजनेला पात्र राहणार नाही. तसेच महाराष्ट्र राज्यातील राज्यमंत्री, हे सगळं जे मी आता तुम्हाला सांगितलं त्या प्रमाणेच आहे. व जे कर्मचारी आहे, शासकीय कर्मचारी, जसं सर्व अधिकारी आले राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे, ज्यांचं एकत्रित मासिक वेतन पंचवीस हजारापेक्षा जास्त असेल, ज्यांचा पेमेंट पगार ज्याला आपण म्हणतो ते पंचवीस हजारापेक्षा जर जास्त असेल तर ते शेतकरी याला पात्र राहणार नाही. किंवा महावितरण जे आहे, M S E B, S T महामंडळ याचे जे कर्मचारी आहे ज्यांचं पंचवीस हजारापेक्षा जास्त पगार आहे ते सुद्धा याला लाभार्थी ठरणार नाही. तर या पद्धतीची ही माहिती आहे. तसेच आयकरदाता जे आयकर भरत असेल, इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल ते सुद्धा शेतकरी याकरता पात्र राहणार नाही. तर या पद्धतीची ही yojana आहे. इंटरनेटवर वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळी सविस्तर माहिती घेऊ शकता. तर अशाच माहितीकरता आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.